विद्रोही क्रांतीची ज्वाला रे, संघर्ष नायक आला रे. विद्रोही क्रांतीची ज्वाला रे, संघर्ष नायक आला रे. निळा वाघ समाजाचा तो तरुण तडफदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. मनुवाद्यांनो ध्यानात ठेवा, इतिहास सिद्ध नाकाचा. मनुवाद्यांनो ध्यानात ठेवा, इतिहास सिद्ध नाकाचा. त्याच रक्ताचा पॅन्थर आहे, करतोय संघर्ष टोकाचा. जनतेचा रखवाला रे, जनतेचा रखवाला रे, समाज रक्षक आला रे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा सरदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार. रॉयल एंट्री डॅशिंग कारभार, भीमाचा पॅन्थर हाय दीपक भाई केदार.
दिवस आमच्यासाठी एक नवा जन्म आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळण्याचा काळ जरी वेगळा असला तरी 1818ची लढाई हेच असणारे आमची खऱ्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे लाखोच्या संख्येने भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सुद्धा या स्तंभाला अभिवादन करायला आलो, पण दुर्दैव आहे की या ठिकाणी दरवेळी आम्हाला मागण्या कराव्या लागतात, भूसंपादन होत नाही. 5 वर्षापूर्वी अजित पवारांनी 100 कोटी रुपये दिले अशी बातमी छापून आणली, पण ते अद्यापपर्यंत या ठिकाणी मिळालेले नाही. भीमा कोरेगावचं राष्ट्रीय स्मारक होत नाही. भीम अनुयायांसाठी 500 एकर जमिनीचं भूसंपादन होत नाही. पण याच्या विपरीत जर बघितलं तर 3 वर्षांनी 2026 आणि 27ला सिंहस्थ कुंभमेळा नाशिकला होणार आहे आणि तिथल्या प्रशासनाने 11,500 कोटी रुपये त्या ठिकाणी तिथल्या नियोजनासाठी मागितलेले आहेत. गेल्या वेळेस 3,500 कोटी मिळालेले आहेत. आज करोडो लोक देशातून या ठिकाणी आलेत आणि आम्हाला सामाजिक न्याय विभागाचे 10 कोटी रुपये दिलेले आहेत. फक्त 10 कोटी रुपयामध्ये करोडो लोकांचं नियोजन कसं होणार? उन्हातानामध्ये आमच्या आया बहिणी या ठिकाणी बसू सुद्धा शकत नाहीत 5 मिनिटं, अशी गंभीर या ठिकाणी स्थिती झालेली आहे. आम्हाला सांगितलं जातं की कोर्टात प्रकरण चालू आहे. कोर्टात चालू असलेलं राम मंदिराचं प्रकरण तात्काळ मिटतं, ते याच्यावर मिटतं की हा भावनेच्या आधारावरती आम्ही राम मंदिर देतोय. मग ही जी करोडो लोकांची संख्या आहे आया बहिणींची, आमच्या अनुयायांची, आमची भावना कोर्ट आणि सरकार विचारात घेणार आहे की नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आज सभेतून सुद्धा एल्गार पुकारणार आहेत की पुढच्या वर्षी आम्ही कोर्टाकडून स्तंभ घेणार नाहीत, तर राज्य सरकारने हा स्तंभ आमच्या ताब्यात दिला पाहिजे आणि भीमा कोरेगावचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे, ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे. आणि जर अयोध्या मंदिरच्या ठिकाणी अयोध्या धाम म्हणून रेल्वे स्टेशन बनत असेल तर मुंबईचं त्या ठिकाणी दादरचं Chaityabhoomi का होत नाही? आणि भीमा कोरेगाव स्तंभामुळे पुण्याची जगात ओळख आहे, दुसरं पुण्याकडं काही नाही. त्याच्यामुळे पुणे रेल्वे स्टेशनला सुद्धा भीमा कोरेगाव स्तंभ असं रेल्वे स्टेशन नाव द्यावं, ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे. या ठिकाणी सगळ्या अनुयायांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, हीच आमची भूमिका आहे आणि हे राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे.
बार्टीचे महासंचालक सुनील वारे आणि राज्य सचिव सुमित भांगे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा काही होत नाही. आम्ही अनेक बारकाईत गेलो, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की त्यांच्या खांद्यावरती एक बंदूक आहे आणि त्याचं ट्रिगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या हातात आहे. दुर्दैव आहे की अजित पवार त्यांच्या पक्षाच्या लोकांना 40 गाड्या वाटतात, पण 100 दिवस झाला अनुसूचित जाती जमातीचे विद्यार्थी बार्टी समोर बसलेले आहेत, त्यांना सरसकट फेलोशिप देऊ वाटत नाही. आणि फेलोशिप द्या म्हणलं की ते म्हणतात PhD करून काय दिवे लावणार आहेत का? तुमच्या गाड्याला टाकायला तुमच्याकडे तेल आहे, PhD ला तेल कुठे ते सांगा, तेल देण्याचं काम करा. त्याच्यामुळे या ठिकाणी आमचं शिक्षण सुद्धा हिरावून घेण्याचा मोठा अजेंडा चालू आहे, याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. यांच्याकडे सगळ्याला पैसे आहेत, परंतु दलितांच्या लेकरांना शिक्षणाला द्यायला पैसे नाहीत, हे असणारं दुर्दैव आहे. आणि हा जातीयवाद आहे, मनुवाद आहे आणि ते जातीवाद आणि मनुवाद पसरवण्याचं काम या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतात, असा माझा थेट आरोप.
प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात
EVMच्या बळावरतीच भाजपची सत्ता 4 राज्यात आलेली आहे. EVM शिवाय भाजपकडे काही नाहीये. जर या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो की जर तुमच्याकडे खरंच जनाधार आहे तर EVM बंद का करत नाहीत? देशभरातून उद्रेक आहे की EVM बंद करा. EVM बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली तर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत हे त्यांना माहीत आहे, म्हणून ते EVM या ठिकाणी बंद करायला तयार नाहीत. आणि जे काही इव्हेंट चालू आहे EVM मशीनचा, त्या ठिकाणी कार्यकर्ते गेले होते, म्हणते हॅक करून दाखवा. त्याला असणारं त्या अधिकाऱ्याला मी सांगू इच्छितो की कार्यकर्त्याला तुम्ही म्हणता हॅक करून दाखवा, तुम्ही असणारा आमचा मोबाईल हॅक करून दाखवणार आहे का हे सांगा. त्याच्यामुळे हॅकिंग होतं हे खरं आहे आणि EVM हटलं पाहिजे तरच लोकशाही वाचणार आहे. लोकशाहीची खऱ्या अर्थाने जर हत्या कोण करत असेल तर ती EVM machine आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत ती दिसली नाही पाहिजे. यासाठी मनुस्मृती दहन दिवसा दिवशी आम्ही असणारं राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आजचा जर खरा मनुवाद कोणता असेल, आजचा जर आधुनिक मनु कोण असेल तर ती EVM machine आहे. जोपर्यंत राजस्थानच्या पुतळ्यासमोर मनुचा पुतळा उभा आहे आणि जोपर्यंत लोकशाहीमध्ये EVM machine जिवंत आहे तोपर्यंत या ठिकाणी संविधान धोक्यात आहे, दोन्ही नष्ट झालं पाहिजे. यासाठी आंदोलनाचा एल्गार आज आम्ही भीमा कोरेगाव स्तंभापासून पुकारतोय आणि आमच्या समाजाला आवाहन करतोय की हे शेवटचं वर्ष आहे, या शेवटच्या वर्षी जर लोकशाहीचा खरा अधिकार तुम्ही निभवला नाही आणि या ठिकाणी जर संविधान वाचवण्याची लढाई राजकीय निवडणुकीच्या आंदोलनातून सुरू केली नाही तर येणारा काळ हा आपल्यासाठी गुलामीचा काळ आहे. 1818ला गळ्यातलं मडकं आणि पाठीला जो झाडू होता तो जो नष्ट झालाय तो पुन्हा आणण्याचं काम या वर्षानंतर झाल्याशिवाय राहणार नाही, अशी गंभीर स्थिती असल्यामुळं या स्तंभावरून मी आव्हान करतोय की मनुवादी व्यवस्था उलटून टाकली पाहिजे, असं असणार या माध्यमातून आव्हान.
दीपक भाई, 2024 हे वर्ष महत्वाचं आहे, तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं राजकीय भूमिका काय असेल 2024च्या दरम्यान?
या ठिकाणी आपण बघितलं की
आम्ही असणारं पत्र बनवलंय, उद्या पत्र जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष आदरणीय Balasaheb Ambedkar, या ठिकाणी शिवसेनेचे अध्यक्ष उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी या चारही जणाला आम्ही पत्र पाठवलं, बनवून ठेवलेलं. उद्या आम्ही ते पाठवणार आहे की आम्हाला सुद्धा इंडिया आघाडीत घेण्यात यावं. खऱ्या अर्थाने जर या 9 वर्षात संविधान विरोधात जर कुणी लढा उभा केला असेल तो तो पॅन्थर मुवमेंटने केलेला आहे. पॅन्थर मुवमेंट ही 4.5 वर्ष समाजासाठी आणि संविधानासाठी रक्षणासाठी उभा आहे. नरेंद्र मोदीचे जे जे नोटबंदीचा अजेंडा असेल, संविधानाच्या विरोधातला अजेंडा असेल, या ठिकाणी कोरोनाच्या माध्यमातून गुलामीचा अजेंडा असेल, सगळ्याला एक्सपोज करायचं काम पॅन्थर मुवमेंटने केलेलं आहे. निवडणुकीच्या काळात राजकीय पक्ष 6 महिने आधी जिवंत होतात, आम्ही या ठिकाणी 5 वर्ष जिवंत असतो. दलित अत्याचार हा सर्वात मोठा मुद्दा या देशातला आहे. या ठिकाणी थैमान घातलंय दलित अत्याचाराने. 250 घटनांना मी भेटी दिल्या, दुसरा कुणी भेटलेला नाही. दलित अत्याचाराच्या विरोधात सर्वात मोठा लढा मी केलेला आहे. जर संसदेमध्ये पॅन्थरचा आवाज गेला नाही तर तो दलितांचा आवाज जाणार नाही. 1972 पासून पॅन्थरला कुणी न्याय दिलेला नाही. आता इंडिया आघाडीने पॅन्थरला न्याय दिला पाहिजे. आणि मी या निवडणुकीला निवडणूक समजत नाही तर संविधान बचावचं आंदोलन समजतो आणि या आंदोलनात पॅन्थरला सहभागी करावं असं असणारं आव्हान करतो. अन्यथा पिंपरी चिंचवडची पोटनिवडणूक मी लढली, भले भले पोटनिवडणुका लढत नाहीत. त्या ठिकाणी बॅट हे चिन्ह भेटलेलं आहे. बॅट्समन मी आहे, ऑलराऊंडर मी आहे, 5 वर्षे रस्त्यावर असतो. निवडणुकीची भूमिका गाजवल्याशिवाय शांत राहणार.
संसदेमध्ये जे चार मुलं घुसले त्या चार मुलांवर कारवाई केली, काय सांगाल त्या त्या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
आम्ही निषेध करतो आणि निषेध केला म्हणून कुणाला जेलमध्ये टाकायचं असेल तर टाका. त्या असणाऱ्या सगळ्या देशातल्या बेरोजगारांचं एक प्रतिनिधित्व करणारे ते 4 तरुण आहेत. ही खदखद सगळ्या बेरोजगारांची आहे. त्यांनी असणारं ठरवलं असतं तर काही घडलं असतं. त्यांनी फक्त प्रतिकात्मक संकेत दिलेत की उद्रेक आहे आणि या उद्रेकाला आंदोलन समजतो. या आंदोलनातून सरकारने सावध झालं पाहिजे आणि त्या लेकराला सोडलं पाहिजे. त्याचे आई वडील वाट बघतात. आतंकवादी नाहीत. आतंकवादी ज्यांनी मालेगाव उडवलं, त्यांना तुम्ही खासदार बनवलं आणि जे बेरोजगारासाठी जय भीमचा नारा देतात त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकताय, हे चुकीचं आहे. आतंकवादी ओळखायला शिका. आतंकवादी यांच्यात बसलेले आहेत. ते असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणत त्यांनी आंदोलन केलं, बेरोजगारांचा आवाज झालाय. ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांच्या पाठीशी आहे.
आपण बघितलं की सरकार.